आज आपण बनवूया वर्षभर टिकणारं कैरीचं आंबट गोड आणि तिखट लोणचं. तर लोणचं वर्षभर टिकण्यासाठी म्हणजे खराब होऊ नये म्हणून काय काय चुका टाळायच्या आहेत ते आपण ह्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर ही मस्त चटपटीत कैरीच्या लोणच्याची रेसिपी सुरू करूया. तर अगोदर मी 3 किलो आंबे घेतलेले होते, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि जिथे कट करतात तिथे कट करून आणायचे आहेत. म्हणजे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, अगोदर पूर्ण सुकवायचे आहेत आणि कट करून आणायचे आहेत. आणि कट केल्यानंतर ही एक एक फोड अशी सुती कपड्याने पुसून घ्यायची आहे. प्रत्येक फोड अशी सुती कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी हळद आणि हे मी मोठा मीठ घेतलेलं आहे. मी 3 किलो आंबे घेतले होते म्हणून मी जरा जास्तच मीठ टाकत आहे. आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक फोडीला मीठ आणि हळद लागायला पाहिजे. आणि आता हे 12 ते 15 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पूर्ण म्हणजे 24 तास ठेवलं तरी चालेल. मिठाचं व्यवस्थित पाणी व्हायला पाहिजे. तर इथे मी 15 तासानंतर चेक केलं होतं, छान असं मिठाचं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आता आपण काय करायचं, प्रत्येक फोड ही काढून घ्यायची आहे. असं आता हे मिठाच्या पाण्यात असं थोडंसं मिक्स करायचं आणि आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. एका काय मला 5 डिश लागल्या, कारण की 3 किलो आंबे होते आणि मी फोडी जरा लहानच केल्या होत्या. तर आता डिशमध्ये आपण काढून घेऊया. आणि हे डिश आहे ते एकदम पूर्ण सुके असायला पाहिजे, जरासुद्धा पाणी त्यामध्ये नसलं पाहिजे. आणि हातसुद्धा तुमचा पूर्ण सुक्का पाहिजे, म्हणजे पाण्याचा एक थेंबसुद्धा त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे, नाहीतर मग लोणचं खराब व्हायची शक्यता असते. तर अशी आता एक एक फोड व्यवस्थित काढून घ्यायची आहे डिशमध्ये. आणि जर ऊन नसेल तर तुम्ही 24 तास फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. आणि जर ऊन व्यवस्थित असेल तर मग 6 ते 7 तास असं उन्हावर सुकवू शकता. तर हे बघा, मी 5 डिशमध्ये हे काढून घेतलेले आहेत व्यवस्थित असं एक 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 करून. आणि नेमकं त्याच दिवशी ढग आले होते, ज्या दिवशी मी सुकत घातलं होतं त्या दिवशी. हे पहा, ढग आलेले होते, तरीसुद्धा मी पूर्ण दिवस असंच वाऱ्यावरच सुकवलं, म्हणजे टेरेसवर. टेरेसवर छान ऊन येते, पण त्याच दिवशी नेमकं ऊन नव्हतं. तर आता मी 3 तासासाठी मग एका सुती कपड्यामध्ये हे टाकून घेतलं आणि छान असं सुकवून घेतलं, पण एकदम परफेक्ट सुकून गेलं. तर आता हे बघा, एकदम परफेक्ट सुकलेलं आहे. जास्त ओव्हर सुकवायचं नाही, नाहीतर मग ते थोडं कडक होते, खायला नीट जमत नाही. हे बघा, छान असं परफेक्ट सुकलेलं आहे. तर आता गोड लोणचं बनवत आहे मी, म्हणून अर्धा किलो मी त्यामध्ये गूळ घेतलेला आहे. तुम्ही जर गोड लोणचं नाही, तिखटच लोणचं बनवत असतील तर मग गूळ स्किप करू शकता. तर आता हे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, ते आता आपण कट करून घ्यायचं आहे.
तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त गूळ टाकू शकता. शूट करताना पण खायचं का? <laughs> तर आता हे मी खिसायचा प्रयत्न केला गूळ, पण ते खिसून व्यवस्थित नाही झालं, म्हणून मी चाकूने एकदम बारीक बारीक कट करून घेतलं. जितकं बारीक करायचं असेल कट तितकं कट करायचं. आणि तुम्हाला गुळाचा पाक करायचा असेल तर एका टोपामध्ये गुळाचा पाक केला तरी चालेल, नुसतं गूळ ठेवायचं आणि पाक करून घ्यायचा. आता इथे लोणच्याचा तयार मसाला घेतलेला आहे मी, आगरी कोळी मसाला, मोहरीची डाळ, मेथीची डाळ, हळद, मीठ, थोडासा बडीशेप घेतलेला आहे, लवंग आणि काळी मिरे आणि आपलं हे गूळ कट केलेलं अर्धा किलो गूळ. आता मी 3 किलो कैरीसाठी एक पूर्ण पॉकेट तेलाचं वापरत आहे. इथे तुम्ही मोहरीचं तेल वापरलं तरी चालेल, ते पण छान असते. एकदम कडक म्हणजे गरम करायचं वाफ निघेपर्यंत आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड नाही, 3 ते 4 मिनटं थंड करायचं आहे, जास्त थंड करायचं नाही आहे. तर थंड होई तोपर्यंत आपण काय करायचं, आपल्या ह्या फोडीमध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे हलकंच थंड व्हायला पाहिजे, जास्त थंड व्हायला नाही पाहिजे. पण नेमका तेव्हाच अहोचा फोन आला मला मुंबईवरून आणि ते माझं तेल जरा जास्तच थंड झालं, कारण की मोहरीची डाळ त्यामध्ये थोडी शिजायला पाहिजे. मोहरीची डाळ जरा कडक असते ना, आणि मेथीची डाळ, म्हणून मी काय केलं, पुन्हा 2 मिनटं हलकं गरम केलं, म्हणजे मोहरीची डाळ थोडीशी अशी शिजून जायला पाहिजे, जास्त नाही, हलकं गरम करायचं. म्हणजे तुम्ही जेव्हा तेल गरम करणार तेव्हा फक्त हलकं थंड करायचं आणि मोहरीची डाळ अगोदर टाकून घ्यायची त्यामध्ये, कारण की ती कडक असते म्हणून. आणि मेथीची डाळ टाकून घ्यायची, फिरवून घ्यायचं आणि अगोदर कडक वस्तूच टाकून घ्यायच्या, म्हणजे बडीशोप, लसूण. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही हवं असेल तर स्किप करू शकता. आणि आपलं हे लवंग आणि काळी मिरे, लवंग आणि काळी मिरेची पावडर तुम्ही करून टाकली तरी चालेल, पण ही रेसिपी मला माझ्या काकसासून दाखवली होती म्हणून मी तीच रेसिपी हमेशा फॉलो करते आणि लोणचं खूपच छान होते. आणि थोडंसं आता हिंग टाकून घ्यायचं आहे, हिंग पावडर. आता एकदम हलकं गरम असताना काय करायचं, हे आपले मसाले टाकून घेऊया. हा मी तयार लोणच्याचा मसाला टाकत आहे, 3 किलोसाठी 3 पॉकेट वापरलेला आहे, म्हणजे जसं 1 किलोसाठी 1 पॉकेट वापरायचे असते तसं. आपला हा आगरी कोळी मसाला हा छान कलरवालासुद्धा आहे आणि थोडा तिखटसुद्धा आहे. तर असा व्यवस्थित गुठळ्या मोडत हा सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हळद आणि मीठ, हळद आणि मीठ अगोदर आपण टाकलेलं आहे म्हणून जरा मोजकंच टाकायचं. मी लहान अर्धी वाटी टाकत आहे हळद, तीसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल एकदम व्यवस्थित कोमट झालेलं आहे आणि हलकंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं मीठसुद्धा त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे 2 ते 2.5 तासासाठी पूर्ण थंड करू द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण कोमटसुद्धा नाही, पूर्ण थंड करू द्यायचं आहे, कारण की हलकं कोमट जरी राहिलं तरीसुद्धा त्याची वाफ तयार होईल आणि आपलं लोणचं खराब होईल, म्हणून व्यवस्थित पूर्ण थंड करू द्यायचं. आता हे छान थंड झालेलं आहे आणि मस्त छान कलरसुद्धा आलेला आहे. तर आता त्यामध्ये आपल्या ह्या लोणच्याच्या फोडी टाकून घेऊया.
हे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची अलग अलग पद्धत असते, ही माझी पद्धत आहे, म्हणजे माझ्या काकसासूने जशी दाखवली होती तशी, नाहीतर कोण सांगेन असं नाही तसं करायचं, असं काही नसते. प्रत्येकाची अलग अलग पद्धत असते. पण हे लोणचं मी हमेशा असं बनवते आणि वर्षभर खराब होत नाही, छान असं होते. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे असं 1.5 ते 2 दिवस असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे लगेच बरणीत भरायचं नाही. 1.5 ते 2 दिवस असंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित अजून तेल सुटेल. आता अगोदर तेल दिसत नाही आहे, पण आता नंतर 2 दिवसानंतर त्याला छान असं तेल सुटेल आणि कलरसुद्धा अजून छान येईल. तर हे मी आता 1.5 दिवसासाठी ठेवत आहे. आता मी 1.5 दिवसानंतर पाहिलेलं होतं, छान असा कलर आलेला आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि वरती तेलसुद्धा आलेलं आहे. तर आता काय करायचं, ही मी बरणी घेतलेली आहे काचेची, तीसुद्धा धुवून सुकवायची व्यवस्थित, कडक उन्हात सुकवून घ्यायची 4 ते 5 तास, बिलकुल पाणी नाही पाहिजे. तुम्ही प्लॅस्टिकची असे चिनी मातीची कुठलीही बरणी घेऊ शकता. आणि जो चमचा असेल तो सुद्धा पूर्ण सुक्का पाहिजे, चमच्याला सुद्धा बिलकुल पाणी नाही पाहिजे आणि हातसुद्धा तुमचे सुक्के पाहिजे पूर्ण, म्हणजे जरासुद्धा पाण्याचा थेंब नाही असला पाहिजे, नाहीतर लोणचं ते मग खराब होते. छोटे छोटे असे वस्तू आहेत जे लक्षात ठेवल्या का लोणचं खूप छान होते. तर हे आता बरणीमध्ये आपण भरून घेऊया व्यवस्थित. आणि बरणीमध्ये भरल्यानंतर काय करायचं, 2 ते 3 दिवस असंच ठेवायचं, म्हणजे अगोदरच तेल टाकायचं नाही, म्हणजे जे आपलं उरलेलं तेल असते ना ते अगोदर टाकायचं नाही आहे. 2 ते 3 दिवस असंच ठेवून द्यायचं व्यवस्थित. हे बघा छान असं आपल्या 3 किलोचीच बरणी होती माझी आणि 3 किलोला व्यवस्थित बरोबर झाली. आता काय करायचं, हे जे वरती लागलेलं आहे ना हे सुद्धा असं सुती कपड्याने नाहीतर असं कागदाने असं पुसून घ्यायचं. हे बघा अगोदर तेल दिसत नाही आहे, पण नंतर 2 ते 3 दिवसानंतर हे तेल वरती येईल. तर आता आपण काय करायचं, कपड्याने हे पुसून घेऊया वरती लागलेलं असतं ते, नाहीतर त्याला बुरशी लागायची शक्यता असते. म्हणून आता हे मी कागदने असं व्यवस्थित पुसून घेत आहे आणि आता फिट बंद करून ठेवायचं आहे. आता हे फिट बंद करून घ्यायचं आणि 2 दिवसानंतर पुन्हा चेक करायचं. हे बघा आता 2 दिवसानंतर आपण पुन्हा चेक करूया. तर मी 2 दिवसानंतर चेक केलेलं होतं, तर हे बघा तेल किती छान वरती आलेलं आहे, फक्त थोडंच बाकी आहे. तर आता काय करायचं, थोडंसं तेल साईडला गरम करायचं, कडक एकदम गरम करायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे वाफ येईपर्यंत गरम केलेलं होतं मी आणि पूर्ण थंड केलेलं होतं, ते त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मी ह्यामध्ये सनफ्लॉवर ऑइलच यूज केलेलं आहे, तुम्ही मोहरीचं तेलसुद्धा यूज करू शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येतो लोणच्याला. आणि हे बिलकुल जरासुद्धा बाकी नाही पाहिजे, पूर्ण तेलामध्ये बुडलेलं पाहिजे. आणि आता 25 दिवसानंतर खायला सुरुवात करायची. 25 दिवसानंतर खूपच छान टेस्ट येतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you.